कमी तीन एकशे किलोमीटर जे आपण नागपूरपासून जे ते मागे आपण समृद्धी हायवेवरती आता. बाकी हे डोंगर बिंगर बघू शकतो तुम्ही, पूर्ण कट करून आहे ना, पूर्ण प्लेन रस्ता आहे ना बनवलाय. नादखुळा कार्यक्रम एकदम. तर मित्रांनो आपण आता आहे ना टोल क्रॉस करून जे ते ब्रेक घेतला होता. बाकी भाऊंचे भेटले आपल्याला रस्त्याने, आपण सोबतच होतो. तर भेटून भारी वाटलं. तुमचं काय ना महेश. तर दोन्हीचा स्वभाव म्हणजे एक नंबर आहे. बाकी हा वत्ता आहे ना तुटून डायरेक्ट मध्ये निघून गेला. आता दोन बेल्ट घेतले होते आपण, म्हणजे तीन बेल्ट घेतले पंधराशे रुपयाला तीन. बाकी तर नमस्कार मित्रांनो, आपण आता आहे ना महाराष्ट्र बॉर्डर पासून आहे ना वीस किलोमीटर अंतरावर आहे आणि आपण आता जे ते जेवण करण्यासाठी जे ते थांबलेलो आहे. तर महाराष्ट्र बॉर्डर क्रॉस केल्यानंतर जे आपण छत्तीसगड मध्ये जे ना आपण इंटर होणार आहोत आणि महाराष्ट्र बॉर्डर नंतर दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावर जे ना आपल्याला छत्तीसगडचे जे ते बॉर्डर लागणार आहे. तर तर मित्रांनो आता सकाळचे ना वाजले साडेपाच वाजले, आपण समृद्धी महामार्गावरती ना आता आलेलो आहे. बाकी नागपूर इकडून कमीत कमी तीनशे ते साडेतीनशे किलोमीटर इकडून नागपूर आहे आपल्याला. तर बघू आता मस्त टापोटाप म्हणजे पूर्ण नाईट आहे ना आपली गाडी चालत होती. बाकी रस्ता एकदम जबरदस्त आहे. आपण जो आहे तो काय रस्त्यात काही काही ठिकाणी जो आहे ना तो ब्लॉक शूट केला नाही, नाही तर म्हणजे बघण्यासारखं होतं खूप काही. बाकी बघू आता पुढे थांबूया एखाद्या ठिकाणी, तोपर्यंत काळजी घ्या, भेटूया पुढे. एकदम टापोटाप रोड आहे मित्रांनो. तर मित्रांनो पुढे ना आपल्याला नागपूरची पाठी बघायला मिळून जाईल. तुला तीनशे चौऱ्याहत्तर किलोमीटर नागपूर आलं, वाशिम एकशे तेरा किलोमीटर.
तर मित्रांनो आता सकाळचे ना साडेसहा वाजलेले आणि दुसरडीस असं गाव आहे, त्याचा तिथं हा कटआउट दिलाय समृद्धी महामार्गाचा. बाकी काय रोड बनलेले आहे एकदम जबरदस्त. म्हणजे मित्रांनो जिथं जिथं डोंगर आहे ना पूर्ण डोंगर कट करून पूर्ण प्लेन रस्ता बनवलाय. बाकी ठिकठिकाणी ना म्हणजे असं पट्टे बनवलेले जेणेकरून जे ना ते गाडीला म्हणजे व्हायब्रेशन होईल आणि ड्रायव्हरला जे ते झोप लागू नये त्यासाठी. बाकी इथं पेंटिंग बनवलेली म्हणजे मागे देखील मित्रांनो खूप असं काही आहे ना दाखवायसारखं होतं, पण कसं आहे अंधार होता खूप आणि साईडला जे आहे ना म्हणजे काहीच दिसलं नसतं कॅमेऱ्यामध्ये. पण मग म्हणजे खूप असं बघायसारखं खूप काही होतं. हीच म्हणजे जे आपली ड्रायव्हर लाईफ आहे ना मित्रांनो, त्याचं ही खासियत आहे की तुम्हाला म्हणजे जगभर फिरायला मिळतं आणि म्हणजे बघायला देखील मिळतं, लाईफमध्ये शिकायला देखील खूप काही मिळतं. तर या ठिकाणी हॉस्पिटल आणि पोलीस गाडी उभी होती. बाकी सर्व आपले मित्रमंडळी सगळं इकडं ब्रेक घेतलाय त्यांनी. अजून बघू, बाकी निवांत कार्यक्रम आहे एकदम. बाकी रोड म्हणजे रोड या एकदम रिलॅक्स, म्हणजे गिअर काढायचं कामच नाही परत. बाकी थोडं धुकं पण आहे आणि थंडी पण आहे थोडं. आपण स्वेटर पण घातले. गाडी बघा बटाटे लोडिंग होऊन चालला आहे. चार किलोमीटर बघू. आणि आपले पार्टनर जे ते झोपले. रोड म्हणजे रोड आहे यार. तर मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ आहे ना कुठून बघताय मला कमेंट करून सांगायला जे आहे ना ते सो प्लीज विसरू नका. बाकी व्हिडिओ तर जास्तीत जास्त शेअर करून द्या, कारण त्याला काय पैसे नाही लागत.
बाकी चॅनलवर नवीन असेल तर सांगण्याची काही गरज नाही, खाली लाल कलरचं सबस्क्राईब बटन आहे, तो लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मराठी माणसाला जे ते सपोर्ट करा. बाकी बघू आता पुढं आपल्याला काय काय विषय, काय काय अडचण येतात. बाकी पहिला जो स्टार्टिंगचा ब्लॉग आहे ना तो ऑलरेडी मी अपलोड करून दिलेला आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, तो तुम्ही आपल्या पेजवरती जाऊन आहे ना व्हिडिओ बघू शकता. तर गुड मॉर्निंग पब्लिक, कसे आहात सर्वजण? I hope, आशा करतो की तुम्ही सर्वजण जे ते मजेत असाल. सो आपण जे मित्रांनो एक दोन मिनिटाचा जो आहे ना तो ब्रेक घेतला होता, गाडीचे खडे वगैरे टायरचे चेक बिक केले, बाकी पाणी वगैरे पेलो, तोंड वगैरे तोंड बिंड मस्त धुवून घेतलं. तर इथून म्हणजे आपण आता नागपूरपासनं जे आहे ना कमीत कमी तीन एकशे किलोमीटर जे आपण नागपूरपासनं जे ते मागे आपण समृद्धी हायवेवरती आता. बाकी हे डोंगर बिंगर बघू शकतो तुम्ही, पूर्ण कट करून आहे ना पूर्ण प्लेन रस्ता आहे ना बनवलाय, नादखुळा कार्यक्रम एकदम. बाकी आपली गाडी तर मित्रांनो रस्सी ना ढिली झाली होती, तर दोन वेळेस आपण जे ना टाईट केली. तुम्ही पण जर पुढे गेले तर जर माल लोडिंग करायला असेल ना तर नक्कीच रस्सी ना चेक करून घेत जा, कारण की मी आता म्हणजे काल एक व्हिडिओ बघितला होता, त्याच्यामध्ये ट्रेलर चालला होता आणि त्याची रस्सी जी आहे ना ते मागं रोडवरती म्हणजे सुटून गेलेली होती. तर रस्सीवरती ध्यान द्या, कारण की दुसऱ्या एखाद्या गाडीच्या जर म्हणजे गाडीमध्ये अटकला किंवा काय झालं तर एक तर रस्सी तुटेल, प्लस समोरचा व्यक्ती पण पडू शकतो गाडीवर. तो काळजी घ्या रोडवरती. बाकी पुढं बघू आज दुकान वगैरे काय आहे का चहाला, कारण आता इथं तर काय दिसत नाही काहीच. तर बघू पुढं काय आहे काय नाही. तर व्हिडिओ जो आहे ना मित्रांनो शेवटपर्यंत बघा, फुल धमाल होणार आहे. तर चला तर मित्रांनो अजून देखील आहे ना जागा कव्हर केलेली आहे, म्हणजे भविष्यामध्ये जे रोड वाढवायची जर पाळी आली तर त्याच्यासाठी तुम्ही बघू शकता तर जागा कव्हर करून ठेवलेली आहे. तर मित्रांनो समोर एक आहे ना ट्रेलर चाललंय. बाकी हे जे ना मित्रांनो म्हणजे मी रस्त्यावरती तो खूप वेळेस बघितलंय, पण मला पण माहित नाही नेमकं काय हे कागदामध्ये झाकलेलं. जर कोणाला माहित असेल ना सो कमेंट करून मला सांगा की जे कागदात झाकलेलं आहे हे कशासाठी आणि कुठं वापर होतो, आणि बाकी किती टायर या गाडीला.
ते देखील कमेंट करून सांगा. बाकी जबरदस्त ताकद असते मित्रांनो त्या गाडीमध्ये. आता आम्ही म्हणजे मागाशी चढा चढून आलो तर गाडी नॉनस्टॉप चालू होती जबरदस्त. बाकी ते जे कागदमध्ये कव्हर केलेलं होतं मित्रांनो ते काय मला कमेंट करून सांगा, कारण की मला आयडिया नाही नेमकं काय आहे त्याच्यामध्ये. बाकी व्ह्यू बघा एक नंबर, थोडं धुकं आहे, बाकी उतार एकदम मोकळी पडते गाडी. इकडं आपले स्पीड लिमिटची पाटी लावली ऐंशी ऐंशीच्या आतच आहे आपण. मित्रांनो इकडं आहे ना गहू आणि हरभऱ्याचं पीक आहे ना जास्त घेतलेलं आहे, म्हणजे जास्तीत जास्त गहू आणि हरभराच बघायला मिळतोय. तर हा हे बघा पाटी लागली, नागपूर तीनशे सहा किलोमीटर, अमरावती एकशे एकोणनव्वद. इकडे बी काहीतरी काम चालू आहे. बाकी सेंटरला जे फुलाचे झाडं लावले ना भारी दिसत आहे. लांब लांब पर्यंत पूर्ण हा पूर्णचे पूर्ण कट हरभराचे, लांब आहे नाही तर तोडून आणला असता हरभरा. पुढे जाईन मित्रांनो खामगाव फाटा आहे.
या साईडला जर तुम्हाला टो रोडवर एंट्री करायची तर इथं दिलंय. मित्रांनो, सकाळ सकाळी आपण मस्त देवपूजा वगैरे करून घेतली, आता चाललोय. बाकी रोड म्हणजे बाकी गाड्या बिड्या बघायचं म्हणायचं काही कामच नाही, एकदम निवांत कार्यक्रम आहे. तो पण ब्रिज आहे.
इकडं ब्रेक घेतलाय गाड्यांनी, पंप आहे इथं, या साईडला पेट्रोल पंप आहे. बाकी इकडं काही गाड्या थांबल्या आहे, पण आपण जे ना ते पुढं रेस्ट थांबणार आहे, कारण आपले पार्टनर अजून झोपलेलेच आहे. हो, ते उठले का पुढं थांबू आपण चहा पाणी करायला. मित्रांनो फारिस्ट लागलाय, येतो तू खूप बाहेर घे बाहेर. मित्रांनो समृद्धी हायवे वरती ना पिकअप पलटी झालेली. तर तुम्ही रील्स वगैरेच्या चक्कर मध्ये ना रिकामा ते ना ते अपघात होण्याची शक्यता वाढून जाते. तर आता जी पिकअप आहे ती नागिनच्या चक्कर मध्ये ना पलटी होऊन गेली. आता रोड जो आहे तो मोकळा आहे, नागिन करायच्या चक्कर मध्ये पिकअप पलटी होऊन गेली. म्हणजे जीवितहानी होण्यापासून आहे ना थोडस झालं, पण तरी पण गाडी पलटी झाली, मग गाडीचं नुकसान भरपूर झालेलं आहे. तर अशी कोणी चूक करू नका, रिकाम नागिन करण्यात काय मजा नाही, आपलं इज्जतीत चाला गाडी.
जायचं का आता? काय आपल्याला आता किती खाली काय अंदाज एवढा चालत राहायचं.
नाही रे, उद्या थोडं शक्य. हा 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 पेमेंट आलं तुझं?
तर मित्रांनो, इकडून नागपूर आहे ना अजून शंभर किलोमीटर बाकी आहे.
मग काय करतो, आज भरून घेतो का? हा हा
बघू आपण.
हा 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 बोला का? हा, काय अडचण नाही, आपण काय करू गाडी
बाकी रूट एकदम जबरदस्त आहे रोड.
हा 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 ना, आता आम्ही फास्टॅगला चेक केलं आहे.
पाठीमागे उतर.
आता किती कटतो त्याच्यावर समजायला जवळजवळ
तर मित्रांनो, आपण म्हणजे आता नागपूर पासून आहे ना पन्नास पंचावन्न किलोमीटर लांब आहे, म्हणजे अजून एखाद्या तासात आपण नागपूरला पोहोचून जाऊ.
तीन एक हजार रुपये कटतो जवळजवळ टोल शक्यता. हो, डिझेल म्हणजे का तुम्हाला सांगतोय ना, नुसतं पाय उचलायचं काम आहे, टाप पाडायची गरज नाही गाडी.
बाकी मग तिकडून आपण जे ते समृद्धी हायवेवरून यांना खाली उतरून जाणार आहे. त्याच्यानंतर जसं आपला रूट आहे त्या हिशोबाने आपण जाऊ.
हा, डिझेलचा लय फायदा आहे.
बाकी एकदम मोकळा रोड आहे, दाखवतो भाऊ पुढं.
टोल नाके जाऊ द्या, पण मग सुख काय नुसती बेरिकेड भरायचं काम आहे, काहीच नाही फरक. हे नोंदणी काय ना चालाय, सिमेंट रस्ता नव्हता म्हणा का डांबरी रस्ता भार डांबरी,
तर आपण म्हणजे कमीत कमी म्हणजे चार एकशे किलोमीटर जे ना आपण समृद्धीवरती जे ना जे आलोय नॉनस्टॉप.
कारण की ना चरबट रस्ता आहे, टायर आहे ना साला, टायराला प्रॉब्लेम होतो.
बाकी मध्ये आपण थांबलो होतो थोडस जेवण करण्यासाठी.
हा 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 तर डांबरी रस्ता जर असता ना तर या एकच नंबर अजून गाडीचा आवरेज उठला असता.
तर बघू आता हायवे उतरल्यानंतर जो आपल्याला कसा रूट आहे काय नाही, तर भेटू पुढं.
कोण माग थांबा शांत.
तर मित्रांनो, आता समृद्धीचा जो नागपूरचा टोल नाका आहे ना तो आलेला आहे. आता म्हणजे हा टोल नाका क्रॉस केल्यानंतर जे आपण समृद्धीवरून आहे ना उतरून जाऊ. तर टोल नाका झाल्यावर आपण ब्रेक घेऊ थोडासा.
कार लावा. झाला टोल नाका काटला समृद्धीचा.
तर मित्रांनो, समृद्धीचा टोल नाका जो होतो आपण आता क्रॉस केला आहे नागपूरचा. तर पुढे व्हिडिओ मध्ये मी तुम्हाला सांगेल की जो आहे तो किती आपला जो आहे ना तो टोल कटलेला आहे. तो आता पुढे बघू आपण.
गाडी थांबली बघा तिथं.
हा, तर अजून एक मित्र भेटलाय आपल्याला, तर तो भाऊ पुढे थांबलाय, जाता जाता त्याला भेटून जाऊ आपण. तर मित्रांनो आपण नागपूरचा जो आहे ना तो टोल क्रॉस करून जो आहे तो थांबलेलो आहे. तर आपल्याला आहे ना एक मित्र पण भेटलाय ट्रॅव्हल करताना, आपल्या सोबतच आलाय तो पण, आणि त्याची पण गाडी आपली जो लोड आहे तिकडच भरलेली आहे. बाकी भाऊन गाडी जी आहे ना आतमधून अशी बनवली एक नंबर, पूर्ण एकदम नवरदेव आणि डायरेक्ट गाडीला जे आहे ना ते सजवून टाकलंय टाकलंय गाडीला. बाकी फ्रंट बघू शकता गाडीचा. बाकी आपली गाडी इकडे आहे सिंपल. तर बघू आता पुढं काय विषय काय नाही. तो भाऊ गेलाय नेमका तोंड हात पाय धुवायला, तो आल्यावरती निघू आपण इथून. तर मित्रांनो आपण आता आहे ना टोल क्रॉस करून जे ते ब्रेक घेतला होता. बाकी भाऊ ते भेटले आपल्याला रस्त्याने, आपण सोबतच होतो. तर भेटून भारी वाटलं. तुमचं काय ना महेश? तर दोन्हीचा स्वभाव म्हणजे एक नंबर आहे. बाकी आता म्हणजे त्यांच्या सोबतच चाललोय आपण, आपल्याला काय रस्ता माहित नाही पुढं. तर भेटू आता पुढं, चला चला मग. तर मित्रांनो आपण आता पुढं आलोय जबलपूर भंडारा रोडला जे ना आपण आता जॉईन करणार आहे. बाकी सर्कल बघा तुम्ही, म्हणजे कमीत कमी पाच एकर वावराला असा एकदम चक्कर मारलाय डायरेक्ट नाही का. तर मित्रांनो रस्त्यामध्ये ना रिकामा सीन होऊन गेलाय. भत्ते ना आपले तुटून गेला, दोन दोन भत्ते तुटून गेले. हा भत्ता आहे ना तुटून डायरेक्ट मध्ये निघून गेला.
आता दोन बेल्ट घेतले होते आपण, म्हणजे तीन बेल्ट घेतले पंधराशे रुपयाला तीन. बाकी आता दोन आपण लावतोय, एक बेल्ट गाडीत आहे. इथला पण म्हणजे हा साईडचा जो भत्ता आहे ना मधला, त्याचं त्या बाजूचा जो आहे ना तो बोल्ट तुटून गेलाय, तर रिकामा इश्यू होऊन गेला. तर म्हणजे आता भत्ता पण चेंज करावं लागेल आणि आता बेल्ट तर आपण घेतलाच आहे, तर बेल्ट बिल्ट मारून देऊ. त्याच्यानंतर आता टायर वगैरे चेक करून मग आपण निघू इथनं. तर मित्रांनो आपण आता सिंगोरीच्या आहे ना माग आहे तीस एक किलोमीटर. बाकी इकडं आहे ना ब्रिजचं काम चालू आहे. बाकी फुफुटा तुम्ही बघू शकता व्हिडिओ मध्ये, इतका फुफुटा आहे तर काही मापच नाही. इकडं पुढं बघा ते फॅक्टरी ना, तिकडं पूर्ण फुफुटा नाही झालं. बाकी काही काही ठिकाणी म्हणजे राखीचे जे ना ते मोठमोठे ढीग लावून ठेवले, त्याच्यामुळं म्हणजे पूर्ण ते असं धूळधूळ होऊन गेले. त्याचं ते ब्रिजचं काम चालू आहे, त्याच्यामुळे खूप म्हणजे ट्रॅफिक पण लागली खूप. बघू अजून किती वेळ लागतो काय. ट्रॉफिक ट्रॉफिक तर आहेच, पण म्हणजे धूळ धूळ पण खूप आहे. बाकी या साईडला ब्रिजचं पूर्ण काम चाललंय. खाली बघू शकता हा ब्रिज जो आहे तो नवीन बनवायचं काम चाललंय. पूर्ण फुफुटा धूळ.
भंडारा शेती मांग गेली का पुढं?
तर नमस्कार मित्रांनो, आपण आता आहे ना महाराष्ट्र बॉर्डर पासून आहे ना वीस किलोमीटर अंतरावर आहे आणि आपण आता जे ते जेवण करण्यासाठी जे ते थांबलेलो आहे. तर महाराष्ट्र बॉर्डर क्रॉस केल्यानंतर जे आपण छत्तीसगड मध्ये जे ना आपण इंटर होणार आहोत आणि महाराष्ट्र बॉर्डर नंतर दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावर जे ना आपल्याला छत्तीसगडचे जे ते बॉर्डर लागणार आहे. तर आपण आता जेवण वगैरे करून इथून निघणार आहोत. बाकी तुम्हाला मी जो आहे ना तो शूट दाखवल, जो आपण महाराष्ट्र बॉर्डर जे क्रॉस करणार आहे तिथपर्यंत जे तुम्हाला आपल्या या ब्लॉगमध्ये बघायला मिळून जाईल. बाकीचा जो पुढचा प्रवास आहे तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये जे आहे ना ते बघायला मिळून जाईल. तर चॅनलला जे ते सबस्क्राईब करून घ्या, खाली लाल सबस्क्राईब बटन, चॅनलला सबस्क्राईब करून जो आहे तो व्हिडिओ जो आहे तो शेअर करून द्या. तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. तर नमस्कार मित्रांनो, ही आहे आपली महाराष्ट्राची इथे बॉर्डर आहे ती तिथं आपण जे ना आलेलो आहे. आणि आता जे ना इथं गाडीचा जो आहे ना तो काटा होईल. बाकी नमस्कार मित्रांनो, आपण आता महाराष्ट्राची बॉर्डर जे आहे ना ते क्रॉस करून आपण आता छत्तीसगडमध्ये जे आहे ना ते इंटर झालेलो आहे. तर तुम्ही मागं बघू शकता, आपली जी महाराष्ट्राची बॉर्डर आहे ना तिथं आपण आता आहे. आणि इथं जे आपण गाडीचा काटा वगैरे करून आपण आता छत्तीसगडमध्ये जे ना ते इंटर झालेलो आहे आणि आपली गाडी जे आहे ना ते समोर लावलेली आहे. तर आता आपण चाललोय गाडीकडं. आणि आता जे ना आपलं म्हणजे इथं गाडीचा काटा बिटा होतो. काटा बिटा झाल्यानंतर जे आपल्याला इथं पर्ची वगैरे मिळून जाते आणि डॉक्युमेंट क्लिअर असल्यामुळे जे आहे ना तुम्हाला काही प्रॉब्लेम येत नाही. बाकी मी आता झोपून घेणार आहे मित्रांनो, आणि मामा ते जे आहे ना ते गाडी चालवणार आहे. तर इथून पुढचा जो ब्लॉग आहे ना तो आपण उद्या शूट करणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नेक्स्ट व्हिडिओसाठी. बाकी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्यासाठी तुम्हा सर्वांचं मनापासून आभार. बाकी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.